ताजा शेरेबाजी केल्याचा प्रकार घडलाय या प्रकरणी संबंधित शिक्षकाच्या विरोधात बदलापूर पश्चिम पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्यात बदलापूर पश्चिमेच्या एका खाजगी शाळेत ही चौदा वर्षी विद्यार्थिनी शिकते ऑक्टोबर महिन्यात परीक्षा सुरू असताना तिच्याजवळ येऊन या शिक्षकाने मी तुला हनीमूनला घेऊन जाणार होतो अशी शेरेबाजी केली मात्र त्यावेळेस विद्यार्थिनींनी ही बाब कोणालाही सांगितली नाही आता बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा या शिक्षकाने शाळा सुटल्यानंतर या विद्यार्थिनीला उद्देशून अश्लील शेरेबाजी आणि हावभाव केले गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी मुलगी शाळेत गेलेली असताना याच शिक्षकाने तिच्या तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला त्यामुळे विद्यार्थिनीने आईसोबत थेट बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात जाऊन शिक्षकाविरोधात तक्रार केली आहे त्यानुसार पोलिसांनी या शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षकालाही बेड्या ठोकल्यात या प्रकारामुळे बदलापूर शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे आज दुपारी सातवी शिकणारी एक मुलगी तिच्या आईसह पोलीस स्टेशनमध्ये आली आणि तिला शिकवणारा एक शिक्षकाने तिला अश्लील शेरेबाजी करून अस्लील भाषेत तिला बोलला तिच्या आईबद्दल बोलला आणि मुलीला बोल बोलला त्यामुळे ते त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोक्सोनुसार आपण त्याच्यात कलम लावत आहोत बदलापूर पुल पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीत बेलोलीच्या एका शाळेमध्ये सदरची घटना घडलेली आहे संबंधित जो शिक्षक आहे त्या शिक्षकाला शिक्षका आपण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई चालू आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा